नमस्कार, vasai विकास लाईव्हमध्ये आपलं हार्दिक स्वागत. काँग्रेस आंदोलनाची घेतली जिल्हाधिकारी यांनी दखल. काही दिवसांपूर्वी काँग्रेस नेते विजय पाटील यांच्या नेतृत्वाखाली तथा भूमिपुत्र संघटना यांच्या सहकार्याने मुंबई अहमदाबाद महामार्गावर ढोल बजाव आंदोलन केले होते. यामुळे प्रशासन व जनतेचे लक्ष मुंबई अहमदाबाद महामार्गावर पडलेल्या खड्ड्यांकडे वेधण्यात आले होते. जनतेला होणारा त्रास व दिवसाला जाणारा नाहक एक बळी यामुळे मुंबई अहमदाबाद महामार्गावरील अपघाताची संख्या दिवसेंदिवस वाढीला लागली होती व नागरिकांमध्ये आक्रोश निर्माण झाला होता. याची दखल जिल्हाधिकाऱ्यांनी घेतली असून त्यांनी मुंबई अहमदाबाद महामार्गाला भेट दिली. घोडबंदर ते मालजीपाडा असा 5 किलोमीटरचा चालत प्रवास करून जिल्हाधिकाऱ्यांनी मुंबई अहमदाबाद महामार्गावर पडलेले खड्डे व रस्त्याचं केलेलं निकृष्ट दर्जाचं काम याची पाहणी केली. पाहणीमध्ये आलेल्या त्रुटी या ठेकेदाराच्या निदर्शनास आणून दिल्या व त्यांना खडे बोल सुनावले. काही दिवसांमध्ये कामामध्ये सुधारणा न केल्यास व क्वालिटी कंट्रोल न राखल्यास तुमच्याविरुद्ध गुन्हा दाखल करू असे जिल्हाधिकारी यांनी खडे बोल सुनावले. जिल्हाधिकाऱ्यांबरोबर प्रांत अधिकारी, vasai तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी, हायवे प्राधिकरणाचे अधिकारी, ठेकेदार, vasai विरार शहर महानगरपालिकेचे उपायुक्त अधिकारी, पोलीस अधिकारी, वाहतूक नियंत्रण अधिकारी व भूमिपुत्र संघटनेचे सुशांत पाटील हे देखील उपस्थित होते. महामार्गावरील रस्त्याच्या दुरुस्तीबाबत काँग्रेसतर्फे जिल्हा अध्यक्ष ओनिल अल्मेडा, सुनीता पाटील व भूमिपुत्र संघटनेचे सुशांत पाटील, स्थानिक गावकरी, काँग्रेस पदाधिकारी यांनी जोरदार आंदोलन केले होते. याबाबत त्यांचे जनतेकडून कौतुक होत आहे.
आज 22 जुलै 2024 रोजी स्वतः जिल्हाधिकारी पालघर यांनी राष्ट्रीय महामार्गाची पाहणी केली आणि त्या पाहणीमध्ये सर्व जिल्ह्याचं प्रशासन सोबत होतं. अनेक अनेक राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून निमित्त मारले गेले होते, पण स्वतः जिल्हाधिकारी आज चालत 5 ते 6 किलोमीटर चालत स्वतः रस्त्याची पाहणी केली आणि त्यांनी बघितली का रस्त्याची दुरवस्था म्हणजे रस्ताच दिसत नाही. आणि स्थानिकांनी आम्ही मागणी केली का काही करून ह्या जबाबदार ठेकेदारांनी ज्या या बेजबाबदारीमुळे मृत्युमुखी पडलेले आहेत आणि ज्याच्यामुळे ट्रॅफिक होते यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा त्यांच्यावर खडेबोल सुनावलेत आणि ह्यात आम्ही विनंती केली जिल्हाधिकारी यांना की अशीच पाहणी पुन्हा 8 दिवसांनी करावी, जेणेकरून जे जिल्हाधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे कामासंदर्भात ते पूर्ण होते का नाही. आम्ही सर्व ग्रामस्थ जिल्हाधिकारी यांचा आभार मानतो की त्यांनी नुसतं फोनवर न बोलता स्वतः पाहणी केली आणि ह्या ट्रॅफिकवर होणाऱ्या समस्यांच्या सोडवण्यासाठी प्रयत्न केला.